तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल, तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये इथं पैसे जमा झालेले असेल. तर इथं रेशन कार्डचे पैसे आता नागरिकांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. 14 जिल्हे APL DBT केशरी शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. तर हा जो काही GR इथं आलेला आहे, म्हणजे याचे जे काही पैसे आहेत ते यांच्या खात्यामध्ये इथं पाठवलेले आहे. तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर GR तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये इथं पाठवलेले आहेत. तर इथं शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना धान्याऐवजी थेट रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये, जे काही कार्यक्रम जे काही दाखवल्याप्रमाणे, तर त्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवलेले आहेत. तर इथं किती पाठवलेले आहेत, जे की इथे एवढी अमाऊंट दाखवलेली आहे, त्यामध्ये 44 कोटी 49 लाख 82 हजार एवढा जो काही निधी आहे इथं पाठवलेला आहे. तर याचे जे काही पैसे आहेत ते परवा दिवसपासून यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही जे आहे आधार सेंटरवरती जाऊन किंवा तुम्ही तुमच्या बँकेचे पासबुक चेक करून घ्या. तर त्या बँक पासबुकला DBT link आहे, तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवलेले आहेत. त्याबद्दलचा हा जो काही इथं GR इथं आलेला आहे. तर आता ज्यांना याचे पैसे मिळालेले नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर याचे जे काही पैसे आहेत ते DBT direct benefit transfer म्हणजे डायरेक्ट DBTच्या माध्यमातून ज्या बँक पासबुकमध्ये तुमच्या आधार लिंकच्या साहाय्याने पैसे येतात, तर त्याच खात्यामध्ये जे काही रेशन कार्डचे पैसे देखील इथं जमा करण्यात आलेले आहे. तर आता तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये सुद्धा याचे जे काही पैसे आहेत ती इथं जमा झालेले आहे. तर हा जो काही GR इथं आलेला आहे, तर सर्वांनी हा GR बघून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याचे जे काही पैसे आहेत 44 कोटी 49 लाख 82 हजार रुपये एवढा निधी जे काही वितरित करण्यात आलेला आहे 2025 आणि 26. तर सर्व नागरिकांनी तुम्ही तुमच्या बँक पासबुकमध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व याचं स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यानंतर ताडपत्री असेल, तारकुंपण असेल, त्यानंतर भांडी असेल, पेटी असेल, टूलकिट असेल, घरकुल योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल, सर्व नवीन योजनेबद्दल माहिती आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या एका चॅनलवरती मिळेल, ते म्हणजे आपल्या OMT information tech. तर चॅनलला सबस्क्राईब करा.